सम्यक दृष्टीची कहाणी महेश लोखंडेद्वारे. सावळगाव दुष्काळात होरपळत होते. पाऊस नाही, शेते नाही, शेते सुकलेली, भीती आणि तर्कशून्य विचार, मिथ्यादृष्टी गावात पसरली. हा देवाचा कोप आहे, आजी मुक्ता म्हणाल्या. आपण मोठी पूजा केली नाही म्हणून हे संकट आले आहे, अशा त्या म्हणाल्या. तरुण विमल उभा राहिला. थांबा, तो म्हणाला, हा कोप नाही, हे तर नैसर्गिक जलचक्र आहे. आपण झाडे तोडली, पाण्याचा गैरवापर केला म्हणून हे घडले. भीतीऐवजी ज्ञान किंवा सम्यक दृष्टी वापरा. सरपंच श्रीपाद विचारमग्न झाले. विमलचे बोलणे खरे आहे, ते म्हणाले. पूजा करू, पण ती प्रयत्नांची. आपण जलसंवर्धन आणि वनसंवर्धन शिकूया. त्यांनी मान्य केले की कर्म, प्रयत्न आणि योग्य ज्ञान हीच खरी पूजा. काम सुरू झाले, पण काही जण जात, लिंग किंवा गरीब श्रीमंत यावर आधारित काम वाटू लागले. विमलने पाहिले. थांबा, तो म्हणाला, या कामात सारे समान. आपले कर्मच आपले यश ठरवेल, जात नाही. भेदभावाची दृष्टी, मिथ्यादृष्टी आपण सोडून द्यायला हवी, असं तो म्हणाला. गावकऱ्यांना कळाले की समानतेच्या दृष्टीने सम्यक दृष्टीने काम केल्यास अधिक यश मिळते. सरपंच श्रीपाद आणि आजी मुक्ता यांनी एकत्र काम सुरू केले आणि डोंगराच्या उतारावर मातीचे बांध बांधले आणि गाव बदलून टाकले. काही महिन्यांनी चांगला पाऊस झाला आणि भूगर्भात पाणी साठले. सरपंच श्रीपाद यांनी विहिरीत पाहिले तर पाणी भरलेले. नशिबाच्या भ्रमातून बाहेर पडून परिश्रमावर विश्वास ठेवल्यामुळे संकट दूर झाले होते आणि सगळंच बदलून गेले. गाव सुखी झाले, पण अचानक रतन नावाचा छोटा मुलगा आजारी पडला. त्याला ताप आला. हे नक्कीच पापामुळे झाले आहे, एका गावकऱ्याने भीती दाखवली. देवाची क्षमा मागा, पूजा करा. पुन्हा मिथ्यादृष्टी, अंधश्रद्धा. आणि मग यावेळेला विमल आणि आजी मुक्ता त्याच्या घरी गेले. थांबा, विमल म्हणाला, आजार हा पाप नाही, तर जंतू आणि अयोग्य जीवनशैलीमुळे होतो. त्याला उपचाराची गरज आहे, पूजेची नाही. उपचार हीच सम्यक दृष्टी आहे. आणि त्यामुळं बदल झाला. सर्वांनी गावकऱ्यांनी डॉक्टरांना बोलवलं आणि स्वच्छतेची काळजी घेतली. योग्य उपचारानं रतन बरा झाला. लोकांना शिकवलं, उपचार आणि योग्य जीवनशैलीनंच आजार बरा होतो, अंधश्रद्धेनं नाही. सम्यक दृष्टीने जीवनातील समस्या सोडवता येतात. आणि सर्वांना समजलं की सावळगावचे लोक आता शांत आणि सुखी होते. त्यांनी शिकले होते की सम्यक दृष्टी म्हणजे प्रत्येक गोष्ट ज्ञान, तर्क आणि समानतेनं पाहणं, भीती, मिथ्यादृष्टी सोडून कर्म आणि प्रयत्नांवर विश्वास ठेवणे हा सुखी जीवनाचा खरा मार्ग आहे. प्रत्येक गोष्टीचा कार्यकारण भाव लक्षात घेऊन समजून समजपूर्वक कर्म करणं, ज्ञानाच्या आधारानं कर्म करणं, हीच तर खरे आहे सम्यक दृष्टी.